श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. झोपताना दिवसाचा आढावा घ्या. आता विचार करा, प्रत्येक दिवसाची सुरुवात आपण उत्तम कार्याने करत असतो, नामस्मरणाने करत असतो. मग ज्यावेळी आपल्या दिवसाची सुरुवात जर उत्तमाने होत असेल तर रात्रीसुद्धा आपण आठवलं पाहिजे की दिवसभरात या देहाकडून माझ्याकडून कोणकोणते कर्म चांगले झालेत आणि कोणकोणते कर्म वाईट घडलेत, याचा संपूर्णपणे आढावा आपण घेतला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण टेन्शनमध्ये असतो, मन चंचल असतं, कुठल्या तरी चिंतेमध्ये असतो आणि आपण नामस्मरण करायचं विसरतो. देवाचं नामस्मरण आपल्यामध्ये झालंच पाहिजे. देवाच्या नामस्मरणामध्ये देवाच्या ज्यावेळी आपण जप करत असतो त्यावेळी शांततेने झोप लागत असते. कितीही थकवा असू दे, कितीही चिंता असू दे, बघा प्रत्यक्षपणे नामस्मरणामध्ये इतकं सामर्थ्य आहे की प्रत्यक्षपणे गाढ झोप लागत असते. मग झोपताना दिवसाचा आढावा घेणं म्हणजे काय, हा सुद्धा भाग समर्थांनी का दिला? कारण दिवसभरात आपण आपल्याकडून काय वाईट गोष्टी घडल्या, काय वाईट ऐकलं, काय चांगलं घडलं, काय चांगल्या गोष्टी आपण ऐकल्या, काय बोललं, हे आपण समजून घेतलं पाहिजे. कारण झोपायच्या आधी दिवसाचा आढावा घेणं म्हणजे दिवसाच्या घटना आणि भावनांचा थोडक्यात विचार करणं हे मानसिक शांतता वाढवण्यासाठी आणि झोप चांगली लागण्यासाठी मदत करू शकतो. आता झोप चांगली लागत नाहीये, आपण सतत एखादी गोष्ट जर आपल्या हातून घडली नाही ना, जर ती गोष्ट झाली नाही तर रात्रभर आपल्याला झोप लागत नाही. आपण त्या गोष्टींचा, त्या प्रत्यक्षपणे कार्याचा विचार करत असतो की हे काम माझ्याकडून का नाही झालं, हे काम माझ्याकडून होईल का, मग सतत आपण त्या टेन्शनमध्ये, चिंतेमध्ये असतो. परंतु प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना की ज्याप्रमाणे आपण एखाद्या चिंतेमध्ये जेव्हा असतो तेव्हा प्रत्यक्षात सकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आपल्यामध्ये सकारात्मक विचार कधीच येत नाही. मनामध्ये सतत निगेटिव्ह, नकारात्मक विचार येत असतात. चिंता कमी करण्यास आणि झोप येण्यास मदत करते. जेव्हा आपल्यामध्ये चांगले विचार येतात, सकारात्मक विचार येतात, तेव्हा शांत झोपसुद्धा लागते. की आपण सतत या गोष्टींवर लक्ष दिलं पाहिजे. दिवसा काय घडलं, कोणत्या गोष्टी मला बघा, कोणत्या गोष्टींमुळे मला यश मिळालं, याबद्दल विचार करणं शांत आणि आरामदायक झोपेसाठी उपयुक्त आहे. अहो, पैसा इतका आहे तरीसुद्धा आपल्याला झोप लागत नाही. लाखो रुपये, करोडो रुपये आपल्या कपाटामध्ये, लॉकरमध्ये पडून राहिलेत, तरीसुद्धा छानशी अशी समाधानाची झोप का लागत नाहीये? विचार करा. आणि ज्या व्यक्तींकडे पैसाही नाहीये, तो हातावर कमवतोय आणि पानावर खातोय, असा व्यक्ती बघा एखाद्या रस्त्यावर असू दे किंवा झोपडीमध्ये असू दे, शांतपणे सुखाची झोप घेतोय, यातच भलं मोठं सामर्थ्य आहे. कारण ती व्यक्ती समाधानाने झोप घेत आहे आणि कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाही. आपल्याकडे एवढं असताना सुद्धा आपण सतत त्या गोष्टींचा विचार करतोय. म्हणजे विचार करा, सकारात्मक दृष्टिकोन काय आहे? दिवसाच्या शेवटी सकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित करणं, जसे की चांगलं काम करणं, चांगले संबंध असणं किंवा काहीतरी नवीन शिकणं, यामुळे नकारात्मक विचार कमी होतात. जर चांगले संबंध असतील, चांगलं जर आपण काम केलं, काहीतरी नवीन शिकलो, तर आपल्यामध्ये जे नकारात्मक विचार असतात ना, ते हळूहळू कमी होतात आणि शांतपणे झोपसुद्धा येत असते. कारण आपल्या हातून आज चांगलं कर्म घडलेलं आहे, बरोबर की नाही? मग झोपण्यापूर्वी ध्यान आणि श्वासोच्छवास क्रिया करणं. आता आपण श्वास घेताना आपण स्वतःहून घेतो का? नाही हो. कारण अंतरीचा अंतरात्मा प्रत्यक्षपणे श्वास घेत आहे, सोडत आहे. आपण ध्यान धरलं पाहिजे. ध्यान मूल सद्गुरुमूर्ती, पूजा मूलम सद्गुरुपदम, मंत्रमूलम सद्गुरुवाक्यम, मोक्षमूल सद्गुरुकृपा. यामुळे काय होतं, शरीर आणि मन दोन्ही शांत होतं. आपलं शरीरसुद्धा गरम असतं आणि त्यामध्ये मनसुद्धा चंचल असतं. मग झोप कधी येत नाही. आपण तापट, मत्सर, क्रोध यामुळे आपलं शरीर संपूर्णपणे गरम. ते काम का नाही झालं, हा मला असा का बोलला, आपण संपूर्णपणे क्रोधित असतो.
मग ज्यावेळी आपण झोपायच्या वेळेस आपलं वातावरणसुद्धा शांत असलं पाहिजे, त्यामध्ये नियमितता असली पाहिजे. हे महत्त्वाचं आहे, हे जाणून घेतलं पाहिजे. कारण आढावा घेणं म्हणजे काय, तर प्रत्यक्षात दिवसाचा आढावा आपण घेत असतो, परंतु सकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. सकारात्मक विचार आपल्यामध्ये असला पाहिजे आणि शांत झोपण्याची योजना आपण आखली पाहिजे. या उपायांमुळे झोप चांगली सुधार लागेल आणि आरामदायक अनुभवसुद्धा प्राप्त होईल. केव्हा? ज्यावेळी आपण परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये असू तेव्हाच. नामस्मरण करणं खूप गरजेचं आहे, कारण कितीही टेन्शन असू दे, कितीही काळजी असू दे, परंतु चिंता वाहतो विश्वाची, बरोबर की नाही? आपण सतत चिंतेमध्ये असतो, हे काम होईल की नाही होणार या चिंतेमध्ये जेव्हा असतो तेव्हा आपल्याला ती झोपच लागत नाही. अहो, बेडवर आपण झोपलेलो आहोत, पलंगावर झोपलेलो आहेत, तरीसुद्धा झोप लागत नाही. म्हणून विचार करा, भाग कसा दिलेला आहे. आपल्याला ज्या ज्या गोष्टीमुळे यश मिळालेलं आहे ते यश कसं प्राप्त झालेलं आहे, त्यासाठी काय आणि किती प्रयत्न केलेले आहे याची जाणीव आपण केली गेली पाहिजे. विचार जर आपण चांगले जर केले, सकारात्मक दृष्टीने विचार जर करत राहिलो तर नक्कीच आरामदायक आपल्याला झोपसुद्धा प्राप्त होईल. कारण झोप नुसती नसावी, तर प्रत्यक्षपणे झोपेचा आढावा, समाधानाची झोप आपल्याला प्राप्त झाली पाहिजे. चांगलं काम आपल्याकडून केव्हा होतं? जेव्हा आपण मनासारखं काम होईल तेव्हाच आपल्याला शांत आणि समाधानाची झोप लागेल. जर मनाविरुद्ध जर गोष्ट घडत असेल, बघा झोप लागते का? नाही, झोप लागूच शकत नाही. जोपर्यंत आपल्याला ती गोष्ट प्राप्त होत नाही किंवा ती गोष्ट मनासारखी घडत नाही तोपर्यंत झोप काय, डोळे आपले उघडेच असणार. आपलं मन तेव्हा चंचल असणार. रागाने, मत्सराने, क्रोधाने आपलं संपूर्णपणे शरीर हतबल असणार. म्हणून चांगलं आपण काम केलं पाहिजे, ध्यान धरलं पाहिजे. ध्यान कोणाचं करावं तर परमेश्वराचं ध्यान धरलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपण सकाळी संध्याकाळी उपासना केली, देवाचं नामस्मरण केले, ट्रेनमध्ये प्रवास करताना जर आपण बघा काय करत असतो, बघा, आपण प्रवास करत असताना जर आपण मंत्र असेल किंवा देवाचं नामस्मरण असेल, जर आपण बघा बोलत गेलो मनातल्या मनात तर किती शांत वाटतं. कारण आपलं ध्यान आहे ना परमेश्वराच्या चरणी असलं पाहिजे. जेव्हा आपलं ध्यान परमेश्वराच्या चरणी असेल ना तेव्हा कुठलंही काम असू दे, ते काम पूर्ण नक्कीच होणार आहे. कारण कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे. म्हणून आपण दिवसभर काय घडलंय हे पाहत नाही बसायचं, बरोबर की नाही? सकारात्मक गोष्टी आपल्याकडून कशा होतील या बाबींकडे लक्ष द्यायचं. योजना आखली पाहिजे, नियोजन केलं पाहिजे, संकल्प केला पाहिजे आणि अखंड नामस्मरणामध्ये आपला हा देह कायम असला पाहिजे. म्हणून विचार करा, झोपायच्या आधी दिवसाचा आढावा घेणं म्हणजेच सकाळी आणि संध्याकाळी ज्याप्रमाणे आपला देह आहे, जोपर्यंत प्रत्यक्षपणे सकाळ झालेली आहे ते रात्री झोपेपर्यंत आपल्या मुखामध्ये नामस्मरण असणे खूप गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.